चांदवड तालुक्याचे भूमिपुत्र, चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक तसेच भावी जिल्हा परिषदेचे उमेदवार श्री राजेंद्र दवंडे यांच्या वाढदिवसानिमित्त चांदवड येथील तुळसाई लॉन्स येथे अभिष्टचिंतन सोहळ्याचे भव्य आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर राजेंद्र दवंडे यांच्या आईवडिलांच्या हस्ते आणि उपस्थित साधू संतांच्या आशीर्वादाने प्रतिमा पूजनाने करण्यात आले. त्यानंतर केक कापून वाढदिवस सोहळ्याची सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी माजी आमदार शिरीषकुमार कोतवाल, चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नितीनदादा आहेर, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष सयाजी गायकवाड तसेच शिवसेना तालुका प्रमुख विलास भवर आदी मान्यवर उपस्थित होते. सर्व मान्यवरांनी आपल्या मनोगतातून राजेंद्र दवंडे यांच्या सामाजिक कार्याची प्रशंसा करत त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या सोहळ्याला विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नातेवाईक, मित्रपरिवार आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आनंद, उत्साह, एकोप्याच्या वातावरणात हा अभिष्टचिंतन सोहळा पार पडला.
त्यानंतर धार्मिक क्षेत्रात जय बाबाजी परिवारामध्ये या तालुक्यात खऱ्या अर्थानं त्यांचं अग्रगण्य नाव घेतलं जातं. असे डॉक्टर साहेब, या डॉक्टर साहेबांचा आज अभिष्ट चिंतन सोहळा. मागच्या वर्षी डॉक्टर साहेबांचा वाढदिवस मोठ्या थाटामाटात साजरा झाला आणि त्या तुलनेत ह्यावेळेस अजून मोठा वाढदिवस होतोय. आणि मागच्या वेळेस डॉक्टर साहेबांचा पेहराव ते डॉक्टर असल्यासारखा होता, परंतु यावेळेस जरा डॉक्टरांच्या मनात काहीतरी वेगळं दिसतंय. त्याचं कारण असं, संपूर्ण सफेद पोशाख आणि त्यांच्या मनात कदाचित या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या रिंगणात उतरायची कदाचित इच्छा असावी म्हणून की काय पेहराव सुद्धा डॉक्टर साहेबांनी अतिशय नेतृत्व आणि नेता होण्यासारखा घातलेला आहे. डॉक्टर साहेब, तुमचं कार्य कर्तृत्व खऱ्या अर्थानं चांगलं आहे. तालुक्यात तशी डॉक्टरांची लाट आहे, कारण या व्यासपीठावर सुद्धा डॉक्टर साहेब बसलेले, डॉक्टर गायकवाड साहेब, आणि तालुक्यात बरेच डॉक्टर डॉक्टर राजकारणात आहे. आणि डॉक्टर साहेब, तुम्ही आपलं आरोग्य सेवा देता देता तुम्हालाही वाटतंय की जनतेची खऱ्या अर्थानं सेवा घडली पाहिजे, म्हणून की काय तुम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीला उमेदवारी केली. त्यावेळेस खऱ्या अर्थानं डॉक्टर साहेबांचा माझा संपर्क आला. भाऊ मला नेहमी सांगायचे, डॉक्टर दवंडे म्हणजे अगदी विश्वासपात्र माणूस. ज्या माणसाला शब्द दिला असेल तो शब्द खऱ्या अर्थानं डॉक्टर साहेबांनी पाळला असेल, मग निवडणूक ती कोणतीही असो.
नेतृत्व आणि नेता खऱ्या अर्थाने असाच असावा का ज्याही माणसाबाबत शब्द दिला असेल तो शब्द पाळण्याची ताकद खऱ्या अर्थानं त्या माणसाच्या मनगटात असावी. आणि डॉक्टर दवंडे साहेब म्हणजे मला तर नेहमी फोन करून सांगत असतात, मी जिथं आंदोलन केली सर त्या त्यावेळेस संध्याकाळी डॉक्टर दवंडेंचा फोन येणार म्हणजे येणार, विलास तू असं करायला पाहिजे होतं, विलास तू तसं करायला पाहिजे होतं. म्हणजे एक मायेची आदराने विचारपूस करणारा नेता खऱ्या अर्थानं आम्हाला मिळालाय. मी आमचं भाग्य समजतो, कारण राजकारणात मी नेहमी लोकांना सांगत असतो का वारकरी संप्रदाय किंवा एखादा अध्यात्म घेऊन जय बाबाजी सारख्या परिवाराला सोबत घेऊन राजकारण करणं एवढं सोपं नसतं, कारण मी स्वतः जय बाबाजी आहे. राजकारणात बऱ्याच लोकांचं म्हणणं असतं का राजकारण करायला बऱ्याच गोष्टी कराव्या लागतात, परंतु राजकारण करत असताना, समाजसेवा करत असताना डॉक्टर साहेबांनी सगळे पथ्यही पाळले. म्हणजे आम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीच्या वेळेस दिवसभर फिरायचो, परंतु डॉक्टर साहेब जे जय बाबाजीने जे पथ्य खऱ्या अर्थानं घालून दिले ते पथ्य काटेकोरपणाने पाळत होते. मलाही त्यांचा आदर्श घ्यावा असा वाटला, कारण राजकारण करत असताना कुठल्याही गोष्टीची तडजोड या माणसानं कधीही केली नाही. मी त्यांना कधी कधी म्हणायचो, डॉक्टर साहेब लय भूक लागली, कुठेतरी खाऊन घेतलं पाहिजे, परंतु डॉक्टर साहेब म्हणायचे नाही, बाबाजींनी जे तत्व घालून दिलेले त्या तत्वाप्रमाणे चालायचं आणि ते सोबत घेऊन राजकारण करायचं. याला म्हणतात खऱ्या अर्थानं एक उमदं नेतृत्व. अतिशय नेहमी तळमळ कृषी उत्पन्न बाजार समितीत गेल्यानंतर कुठल्याही शेतकऱ्याचा प्रश्न जर आला तर तळमळीनं आमच्या सभापती साहेब असतील, भाऊ असतील, यांना विचारात घेऊन तो सोडवण्याचं काम खऱ्या अर्थानं डॉक्टर दवंडे साहेबांनी केलंय. डॉक्टर साहेब, तुमच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी जनता समोर बसली आहे, तुम्ही ती काळजी करू नका, कारण तुमचा जनसंपर्क मी तळेगाव गटात बघितलेला आहे. तुमचा प्रत्येक घराशी संपर्क आणि शेतकऱ्यांची जाण असलेलं काम तुमचं खऱ्या अर्थानं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. तुम्ही फक्त तयारी करायची आहे का जनता तुमच्या ऑटोमॅटिक पाठीशी उभी राहील आणि तुमच्या इच्छा आकांक्षा खऱ्या अर्थानं पूर्ण करतील. हेच बोलतो आणि माझं लांबलेलं भाषण
निर्णय घेण्यापेक्षा मगाशी विलास रावलांच्या भाषणामध्ये मी ऐकलं की सध्या तालुक्यामध्ये म्हणजे डॉक्टरांची लाट आहे. विलासराव, मी भाऊंना बोललो, मला तर लाट यांनी तर डॉक्टरांची लाटच आणली, परंतु विलासराव डॉक्टरांची लाट असू द्या अन्यथा आमची सगळ्यांची लाट असू द्या, या सगळ्यांच्या लाटेला घडवणारी सगळ्यात मोठी सुनामी समोर बसली.
ही सुनामी ठरवणार की लाट कोणाची आहे आणि त्या लाटेवरती स्वार कोणाला करायचं आहे. लाटेमध्ये अनेक जण मोठे होतात इथपर्यंत जरी सत्य असलं, परंतु या तालुक्यातल्या प्रत्येक लोकप्रतिनिधीला, प्रत्येक नेत्याला ही सुनामी ओळखत असते आणि तीच प्रत्येकाला खऱ्या अर्थानं घडवत असते. म्हणून लाटेपेक्षा नेहमी सुनामीला महत्व द्या. ही लोक महत्वाची आहे, ही आपल्या सगळ्यांच्या पाठीमागे होती म्हणून आपण आज या व्यासपीठावरती या ठिकाणी उपस्थित. यांना जो ज्या दिवशी विसरेल ना त्या दिवशी तो पुन्हा एकदा खालीच बसलेला दिसेल. त्या अशा अनेक उदाहरणं आपण आपल्या राजकीय आयुष्यामध्ये या ठिकाणी बघितलेली आहे. आणि म्हणून आपण आपला अनेक आपल्या स्वतःच्या संदर्भामध्ये आपण कसं काम केलं, काय काय अडचणी आल्या ह्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येत असतात, परंतु या अडचणींचा सामना करून आपल्याला डॉक्टर साहेब पुढे जायचं असतं आणि ती क्षमता निश्चितपणाने तुमच्यामध्ये आहे, कारण तुमच्याबरोबर राहून मी सुद्धा एवढं या ठिकाणी शिकलेलो आहे. हे वास्तव आहे. उगाचच तुम्हाला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पॅनलमध्ये घेतलं नाही कोतवाल साहेबांनी, बरोबर आहे का नाही? तुमच्यात काहीतरी गुण होते, काहीतरी जिद्द तुमच्यामध्ये होती आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं तुम्हाला आम्ही या ठिकाणी सोबत घेतलं. आणि अडचणी अनेक प्रकारच्या येत असतात, परंतु आपलं काम जर प्रामाणिक असलं तर आपल्याला कुठेही अडचण येत नाही. मी सांगितलं की संधी देणारी माणसं समोर आहे आणि ही माणसं ही आमची भाषणं ऐकायला आलेली माणसं नाही, ही तुमच्यावरती प्रेम आहे म्हणून ही माणसं खऱ्या अर्थानं तुमच्यासाठी या ठिकाणी आलेली आहे. ही माणसं तुमच्यासाठी या ठिकाणी आलेली आहे. म्हणजे या कार्यक्रमाला मी अनेक लोक बघितली, सगळ्या प्रकारची लोक होती डॉक्टर साहेब. काही लोक गर्दी सुद्धा पाहायला आलेली होती, काही लोक भाषण ऐकून कोणाला तरी सांगायला आलेली होती, कुणी काय बोलतं, कुणी काय बोललं, कोण कोण आलेलं होतं गटातलं, तालुक्यातलं. अनेक लोक अशी आहेत की ते चौकशा करणारी लोक असतात आणि अशी लोक असल्याशिवाय आपणही मोठं होऊ शकत नाही. ही लोक पाहिजे ना हो. बरोबर आहे का नाही? त्यांनाही कळालं असेल ना की ही एवढी उपस्थिती पाहिल्यावर थोडं का होईना मनाला कुठंतरी वाईट वाटलंच असेल, बरोबर आहे ना? कारण हे केलेलं तुमचं कार्य आणि कर्तृत्व आहे. आपण समाजामध्ये राहत असताना, आपल्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना, जसं प्रभाकर ठाकरेंनी एक उदाहरण दिलं, अशी अनेक लोकांना तुम्ही खऱ्या अर्थानं मदत केली, त्यांना उभं केलं, हे त्यांचेच तर आशीर्वाद आहे. राजकारणात तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे काही ठिकाणी कसं चालावं लागतं, काही ठिकाणी कसं बोलावं लागतं, आणि त्याहीपेक्षा आपण जे आपलं कार्य करत असतो ते जर प्रामाणिकपणाचं असलं तर ह्या जनतेचा आशीर्वाद निश्चितपणाने आपल्याला मिळतो. अशी अनेक उदाहरणं याच्याही पूर्वी आहेत, अनेक उदाहरणं असे याच्याही पूर्वीचे आपल्याला आहेत. म्हणून आपण आजच्या या आपला हा अभिष्ट चिंतन सोहळा साजरा होत असताना मलाही मनापासून आनंद झाला आणि एक प्रामाणिक सहकारी म्हणून राजकारणाचं काय होईल ते होऊ द्या, परंतु प्रामाणिक माणसांची खूप कमतरता आजकाल आहे आणि एक प्रामाणिक सहकारी आम्हाला मिळाला याचा मला सार्थ अभिमान आहे डॉक्टर साहेब, सार्थ अभिमान आणि 100% विश्वासही देखील या ठिकाणी. माणसं कमी जरी असली तरी चालेल, परंतु ती प्रामाणिक असावी. सल्ले देणारी जरी असली तरी चालेल, परंतु ती प्रामाणिक सल्ले देणारी असावी. दुसऱ्याचं आयुष्य उद्ध्वस्त करणारी माणसं या ठिकाणी नसावी. अन्यथा जे लोक आपल्याला सांगत होते किंवा सांगताय की नाही तुम्हाला पक्षाने उमेदवारी जरी दिली तरी तुम्ही वेगळा निर्णय घ्या, त्यांची आज अवस्था काय आहे माहिती का तुम्हाला? घर आहे का घर? कोणी घर देतं का घर? ही वाईट अवस्था आहे. आमिष अनेक येतील डॉक्टर साहेब, आमिष अनेक येतील, आम्हालाही आली, आली नाही असं काही नाही, परंतु आमिषाला जो बळी पडला तो संपला आणि त्याला संपवणारी सुनामी ही समोर आहे. यांच्याकडे सगळ्यांचा हिशोब आहे. भविष्यात कोण समोर येतो ना हे सगळं यांना माहिती आहे. तेव्हा ती चिंता आपल्याला करायची गरज नाही. आपला प्रामाणिकपणा जर आपण दाखवला तर कुठलीही अडचण आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये येत नाही. आणि म्हणून या भविष्यातला जो तुमचं वाटचाल असेल, तुम्ही अनेक इच्छा या ठिकाणी बोलून दाखवल्या, अनेक अपेक्षा आपल्याला राजकारणाच्या माध्यमातून असेल, राजकारणातून आपल्याला जरी समाजाची सेवा करायची असेल तर ती निश्चितपणाने आपल्या हातून होईल, हा विश्वास मला तरी या ठिकाणी. हा.
या ठिकाणी जमलेले सर्व डॉक्टरांचे स्नेही, प्रेमी व विश्वासास पात्र असे मित्रगण, यासाठी म्हणावं लागतं बरं का की विश्वास कसा कमवावा ते जर शिकायचं असेल तर डॉक्टर राजेंद्रांकडनं आपण शिकलं पाहिजे बरं का. कारण एक सर्वसामान्य कुटुंबामध्ये जन्माला आलेली ही व्यक्ती चिकाटीने, जिद्दीने एक शिक्षण पूर्ण करते, डॉक्टर होते, समाजाची सेवा करण्यासाठी समाजामध्ये एकरूप होते. त्या समाजामध्ये आज आपण पाहतो डॉक्टरवरती लोकांचा विश्वास कमी होतो बरं का, फसवता की काय, बिल वाढवता का काय, उपचार होईल की काय. परंतु आम्ही आतापर्यंत बऱ्याच वेळेस या ठिकाणी पाहत आहोत, डॉक्टरकडे आलेला कोणताही पेशंट त्या ठिकाणी हसत हसत परत आपल्या घरी सुखरूप जातो आणि हीच त्यांची एक सुंदर अशी जमेची बाजू आहे. आणि त्याच विश्वासावरती समाजाचंही सेवा करत असताना, समाजामध्ये एकरूप होत असताना, समाजामध्ये एक सुंदर असं कार्य करण्याची धडपड त्यांच्या मनात होती. आणि आता इतक्या वक्त्यांचं आपण या ठिकाणी सगळं काही जे ऐकलं त्यातून हे तर नक्कीच लक्षात येतं की डॉक्टरांनी समाजामध्ये राजकीय पक्षांचा सुद्धा तितकाच विश्वास प्राप्त केला आणि म्हणूनच आज ते कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक म्हणून या ठिकाणी आहे. आणि यापुढे आता सगळ्यांनी विश्वास दिलाय की डॉक्टर आपण काळजी करू नका, पंचायत समितीवर सुद्धा आपण जाणार आहात. आणि जर या सगळ्यांचंच हे म्हणणं असेल तर जय बाबाजी भक्त परिवारातील प्रत्येक व्यक्ती त्यांच्यासाठी झपाटल्यासारखं काम करेल. आणि तेवढंच नव्हे तर जगद्गुरू जगतवंद्य जनार्दन स्वामी महाराज व त्यांचे उत्तराधिकारी स्वामी शांतिगिरीजी महाराज यांचाही त्यांच्या पाठीमागे भरभरून आशीर्वाद असणार आहे. आज विशेष करून डॉक्टरांचा जन्मदिवस म्हणून जगद्गुरू स्वामी शांतिगिरीजी महाराजांनी आम्हाला सांगितलं की जा लवकर, वेळेत जा आणि डॉक्टरांना मनापासून बाबाजींचा आशीर्वाद द्या. बरं का, आम्ही आशीर्वाद रूपी त्यांचा प्रसादही आणलाय बाबाजींकडनं त्यांना द्यायला. आणि आजपासून त्यांच्या मनात ज्या ज्या इच्छा असतील, या समाजाप्रती काम करण्याची जी जी त्यांची तयारी असेल त्यासाठी जगद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांचे उत्तराधिकारी स्वामी शांतिगिरीजी महाराज यांचा सुद्धा त्यांना पुरेपूर आशीर्वाद असेल, ते सगळ्या त्यांना पाठिंबा असेल. धन्यवाद. आमचे दोन शब्द थांबवतो.
डॉक्टर राजेंद्र दवंडे श्री वसऊ त्यांचे वडील रामदासजी दवंडे ज्यांचं नुकतंच जोरदार आपल्यासमोर भाषण केलं, ते नितीन दादा, मोहन शर्मा, खताळ साहेब, शिवाजी कासव, सागर निकम, संदीप जाधव, त्याचप्रमाणे इकडं जेजुरीजी आहे, विजय आहे, सगळ्यांचेच नावं घेतले पाहिजे, एवढी सगळी मोठी माणसं आहेत. आणि उपस्थित सगळे डॉक्टर दवंडे आणि त्यांच्या परिवारावर प्रेम करणारे आपण सगळी मंडळी. मी डॉक्टर दवंडेंना आपल्या सगळ्यांच्या वतीनं या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो की डॉक्टर, तुमचं आयुष्य सुखाचं, समाधानाचं, आरोग्यदायी आणि निरामय जावो. राजकीय क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात तुमच्या मनामध्ये ज्या ज्या इच्छा असतील, आकांक्षा असतील त्या परमेश्वर आणि जनता पूर्ण करो ही शुभेच्छा तुम्हाला या प्रसंगी देतो. काही लोकांच्या मनामध्ये शंका आहे की जिल्हा परिषदची निवडणूक लागली आहे, पंचायत समितीची निवडणूक लागली आहे, नगरपालिकेची निवडणूक लागली आहे. काही लोक इथं सांगून गेले की काँग्रेसचं तिकीट घ्या, बरेच मागत पण होते मागच्या काळामध्ये. जाहीर झाल्यानंतर कुठे गेले परत दिसलेच नाही. परंतु डॉक्टर, मी तुम्हाला एक सांगेन की 13 तारखेला आरक्षण निघेल, त्यानंतर आपण या विषयावर चर्चा करू. कारण आरक्षण कोणतं आहे, म्हैस पाण्यात आहे, याला का म्हैस मलाच माहित नाही, मी काय सांगू.
परंतु एवढं मी तुम्हाला सांगेन, देर आएंगे दुरुस्त आएंगे. कधी येईल हे मला माहीत नाही, पण मी 100% येईल, एवढं 100%. असो, राजकारणामध्ये समाजकारणामध्ये मला देखील बरेच मित्र भेटले, बरेच सहकारी भेटले, पण तू खरंच कबूल केलं पाहिजे की डॉक्टर राम दवंडेंसारखा माझा हा सच्चा सहकारी आहे, हे या प्रसंगी कबूलच केलं पाहिजे. अत्यंत सरळ सज्जन, कारण खरं काँग्रेसच्या वाट्याला 20 वर्ष 20 महिने आले होते, परंतु माझा नाविलाज आहे, तुम्हाला पुढचे 10 महिने मी काही देऊ शकत नाही. दादा आता काय कसं कोणाचं नाव घेऊ, नाव घेणं चुकीचं आहे, परंतु मी पहिल्याच वेळा ठरलं होतं की जर सभापतीपद वाटाघाटी करायची असतील तर वाटाघाटीत मी नसणार. एकाला 10 महिने देऊ, दुसऱ्याला 10 महिने देऊ, असो एक जण खाऊन गेला काय हरकत नाही. म्हणून मी सांगितलं मग उशिरा येईल पण बरोबर येईल, काळजी करू नका. आणि राजकारणामध्ये तुम्ही अजून तरुण आहात, मला देखील मिळायला फार वर्ष वाट पाहावी लागली. समाजाने विचारा तुम्ही, मी तब्बल 15 वर्ष वाट पाहिली, त्यानंतर मला विधानसभा मिळाली होती. 15 वर्ष वाट पाहिली. त्याच्यामुळं मतदाराच्या मनामध्ये आणि दैवाच्या मनामध्ये काय दडलेलं आहे हे आज सांगू शकत नाही, परंतु तुम्ही या तालुक्यातले उगवते सूर्य आहात या प्रसंगी म्हटलं तर वावगं ठरणार नाही, वावगं ठरणार नाही. आणि त्यांची काम करण्याची सिस्टीम देखील अत्यंत चांगली आहे. मी पाहतो कुठल्याही मिटिंगला जरी ते आले ना तर आधी पेशंट, मध्ये मध्ये ते सोमवारी निघायचे बाहेर, मी त्यांना 2-3 वेळा रागवलो की आपली जी स्प्रिंग बोर्ड आहे किंवा आपला जो पाय आहे तो आधी डॉक्टर तुम्ही भक्कम करा, सोमवारच्या दिवशी कधी कुठल्या मिटिंगला जाऊ नका, कुठल्या कार्यक्रमाला जाऊ नका, दवाखान्यातच थांबा. पण त्यांनी मला हळूच कानात सांगितलं, माझ्या सौभाग्यवती मी नसताना दवाखाना सांभाळून घेतात. हे देखील नशीब आहे, हे देखील नशीब आहे, काय हरकत नाही. परंतु या पेशंटचा किंवा सर्व तुमच्या नातेवाईकांचा, मित्रपरिवाराचा जो तुमच्यावर विश्वास आहे आरोग्य सेवेतला, तो तुम्ही कायम ठेवा. जनता तुमच्यावर समाजकारणातला आणि रामकारणातला विश्वास कायम ठेवतील.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी धनंजय पाटील, चांदवड.